आपण पाहत आहात KARAD VARTA news.
खाली वाउचर्स ठेवली असताना देखील माझं भाषण ऐकायला थांबलेल्या माझ्या सर्व बांधवांनो आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की मला यायला पाऊण तास उशीर झाला. याचं कारण मी युनिव्हर्सिटी सर्कलच्या इकडे ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. मला एका गोष्टीचं फार नवल वाटतं, मी हातामध्ये काही द्यायचं नाही पण अपेक्षा माझ्याकडनं ठेवायच्या. एकदा काय हातामध्ये सगळं द्या, मग बघा मी कसा हाणतो ते. असं पण आज काही हे राजकीय व्यासपीठ नाही. बॅडमिंटन या एका खेळासाठी म्हणून मी ज्याच्यावरती माझं नितांत प्रेम आहे. मी जवळपास 15-20 वर्ष मी बॅडमिंटन खेळलो. मग एखादा ड्रग असावा, ॲडिक्शन त्याचं व्हावं, तसा मी बॅडमिंटन खेळायचो. मी सकाळी 6-6:30ला मी जात असे आणि माहीत नाही 11, 11:30, 12 कधी जेवायच्या वेळेला मी परत येत असे. पण ते बॅडमिंटन थांबलं माझं आणि नंतर मग मी टेनिस सुरू केलं. टेनिस सुरू केलं तर मी एकदा आजारपणात विकनेस होता अंगात आणि मी खेळायला गेलो टेनिस आणि पडलो तिथे, मग ते हात फ्रॅक्चर झाला. मला त्याच्या आधी टेनिस एल्बो, म्हणजे मला टेनिस खेळून टेनिस एल्बो झाला हां. आणि मग मला ते हाताचं फ्रॅक्चर बरं झालं. बरं झाल्यानंतर मला थोडंसं कमरेच्या इथे दुखायला लागलं. मग डॉक्टरांना दाखवलं. मग डॉक्टर म्हणाले आपल्याला हिप रिप्लेसमेंट करायला लागेल. मग मला एकाने विचारलं म्हणजे पूर्ण? म्हटलं अशी पूर्ण होते का?